करणारापेक्षा करून घेणारा लय महत्वाचं आहे. आपली टीम कच्ची नाहीये चौकशी करायला. मराठा समाजाने समजून घ्या, मी बराबर करतोय. माझी विनंती फक्त मराठ्यांनी शांत राहा. तुम्ही शांत राहिले मला करता येतं. तुमच्याकडे एकच काम, आपलं मोर्चा असला, सभा असला, तुम्ही फुल ताकद लावायची, सोपं काम तुमच्याकडे. अवघड आले पोरग आहे तुमचं मर्दासारखं इथं, तुम्ही बाकी टेन्शनच घ्यायचं नाही. आता याच्यात गृह मंत्रालय, मुख्यमंत्री साहेब काय काय करतेत हे आपण बघतोय. मला तरी मुख्यमंत्री साहेबांना एक विनंती करायची, फडणवीस साहेबांना, असे राज्याला आणि राज्यकर्त्यांना घातक आहेत. अजितदादा थोडं बारकाईने याच्यावरती विचार करून बघा. आम्ही का तुमच्यावर ढकलत नाहीत किंवा आमच्यावर आलं म्हणून आम्ही कोणावर आरोप नाही करत. मी पक्का आहे. सावध बेसावधाची भूमिका सांगतोय. इतकं सहज गाफील राहून हा विषय फडणवीस साहेब सोडू नका, अजितदादा सोडू नका, शिंदे साहेब तुम्ही सुद्धा सोडू नका. याच्या मुळात जाऊ द्या आता आणि याचा शेवट करा. ज्यांना ज्यांना मी सांगितलेलं काही खोटं वाटत असेल, म्हणजे राजकीय नेत्याला म्हणतो, त्यांनी तुमचा आमच्याकडे माणूस पाठवा, आम्ही तुम्हाला आम्ही बोललेल्याचा पुरावा देतो. उदाहरणार्थ ते बावनकुळे साहेब म्हणतील नाव घेतल्यामुळं, अहो लय नेत्याचं नाव आहे तो, लय नेत्याचं नाव आहे, त्यांना शॉर्ट बसल. आपण आपले कुणी फोटो नेलेले असले, कुणाच्या काय ते GPS काय मोबाईल गाडीच्या खाली ठेवणं, काय काय प्रकार आहेत, कोणाकोणाच्या तिथं कोणाला पगार वाढून दिले आहेत, ही खूप बारीक गोष्टीत घुसावं लागणार आहे गृहमंत्र्यांना. आता साधं वागून चालणार नाहीत, कारण वंजारी समाजाचे 75% जास्त अधिकारी हे प्युअर गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या पायावर पाय ठेवून स्वच्छ चालतात, पण बाकीच्यांना यांनी गिअरमध्ये घेतलेलं आहे. आरोपीला बोला, ते जरा सगळं बाहेर पडन, माझा घात होणार आहे, माझा खून होणार आहे, या निमित्तानं तुमचंही सगळ्यांचं उघडं पडलंय, तुमच्यावर काय काय षडयंत्र होणार आहे ते सगळं उघडं पडलंय. हे खरंच तुम्हाला लय प्रामाणिकपणानं सांगतो, माझा घात करणार होते का, खून करणार होते का, गोळ्या औषधं चारणार होते का, रेकॉर्डिंग व्हायरल करणार होते का, व्हिडिओ व्हायरल करणार होते का, खोटे करणार होते, मी शरण येईना म्हणून मला बदनाम करण्यासाठी काय करत होते, ते काय होईल ते मी समर्थ आहे त्याला समोर जायला. पण तुम्ही सगळे सावध व्हा आणि मागच्या भूतकाळात थोडे जा. आता कुठं कुठं आला होता का, काय काय केलं का, यांनी कोणते कोणते लोक जोडलेले आहेत का, कोण कोण आहेत, बारीक चिकित्सक व्हा. सगळ्या नेत्यांना सांगतोय, माझ्यामुळं तुम्ही सावध व्हा. आणि हा जाऊन दे तिकडं, मी तरच म्हणत होतो, कुणी काही सांगितलं काय जाऊन तिकडे, पण जेव्हा मला खात्री पटली तेव्हा म्हणलं आता याच्या मुळात जावं लागेल. एकाही नेत्यानं सहज घेऊ नका, मग तो मराठ्याचा असेल नाही तो ओबीसीचा असेल. आणि मुख्यमंत्री साहेब तुम्हाला शेवटचं सांगतो, असला राज्याचा नाश करणारा नासका याचा शेवट करा. याला चौकशीला घेऊन याची सगळी चौकशी करा, कारण ह्यो फोनवर बोललेला आहे, प्रत्यक्ष आरोपी सोबत याच्या बैठका झालेल्या आहेत, प्रत्यक्ष बैठका झालेल्या आहेत. यांनीच ह्या धनंजय मुंडेनं सामूहिक कट रचलेला आहे. खून करण्याचा म्हणा, गाडी घालायचा अंगावर म्हणा, घातपात गोळ्या औषधं देऊन म्हणा, ही सगळा सामूहिक कट आणि घातपात करण्याचा मुख्य कारणीभूत धनंजय मुंडे याला चौकशीला घ्या. तुम्ही नाही घेतलं, तुम्ही ते धरलेले आणखीन धरून आणलेले ते सगळे सोडून दिले तरी माझं काय म्हणणं नाही. आमच्या जनतेच्या कोर्टात हे सगळं खरं झालेलं आहे, कारण बीड जिल्ह्यातल्या, जालना जिल्ह्यातल्या प्रतिष्ठित सगळ्या पक्षातल्या प्रमुखांना ही गोष्ट त्यांच्या कानानं त्यांनी ऐकलेली, त्यामुळं मी टेन्शन फ्री आहे, त्याचा काय लोड नाही. आणि तुम्ही आपण आपल्या पक्षातल्या लोकांना विचारून घ्या वाटल्यास, जरांगे पाटील सांगत होते खरं आहे का, तुम्ही ऐकलंय का? कारण इकडं तर प्रशासनात खोटं ठरलंय किंवा खरं ठरलंय, तर आमच्या कोर्टात जनतेच्या हे सत्य सगळ्यांनी सावध व्हा. आणि फडणवीस साहेब आता मात्र खोल घरात घुसा.
पाटील, पहिल्यांदा हा संपूर्ण प्रकार तुम्हाला केव्हा लक्षात आला? कुठं बीडला बैठक झाली, त्यानंतर परळीला त्यांची कुठं त्या ठिकाणी त्यांची भेट झाली धनंजय मुंडे? तुम्ही धनंजय मुंडे गंभीर आरोप केलेले आहेत.
आरोप थोडा आहे, हे काय आरोप आहे त्यांचं, हे आरोप नाहीये. मी खरं आहे खोटं आहे काय आहे, माझं काम काय केलं ते सांगतो तुम्हाला. मला अमुक गोष्ट कळाली, आमच्या आमच्याला मारणार आहे, मी ती प्रशासनाला सांगितली, पोलिसांना, असं असं आहे बघा काय. मी आरोप केले का? नाही. जे आरोप आहेत ते सांगतील ना, कारण ह्यो मुख्य कट रचणारा सूत्रधारच धनंजय मुंडे. अहो त्याच्यात त्यांनी आणखीन सांगितलंय, 4-5 जणांचे बीडचे नाव घेतले, त्यात गंगाधर नाना काळकुटेचं पण नाव घेतलंय. हा, ते म्हणले त्याला तर डुकरासारखंच उचलून नेतो, आणि मग डुकरासारखं नाही तर ते फाळकाटात गुंतून तसंच नेतो म्हणे त्याला. आरोपीला बोला ना, त्याच्या जीवाला धोका आहे, सरकारने त्यांना सुद्धा संरक्षण देणं गरजेचं आहे. इथं हे लय मोठं टोळकं आहे, हे सगळं मध्ये घेणं खूप गरजेचं आहे. आणि आमचे SP साहेब आम्हाला वाटतं अस्सल आहे, ओरिजिनल आहे, काटाच करणार सगळ्याचा असं वाटतं, त्याच्यात काही दुमत नाही. कारण मी मराठा समाजाला त्यावेळेसच सांगितलं होतं, तुम्हाला आता गॅजेट दिलंय, आता ही निवडणूक झाली की तुम्हाला सातारा संस्थांचं ते पण सगळं देतो, म्हणजे GR तुमचं ही काय टेन्शन नाही, तुम्हाला सगळ्याला आरक्षणात घालतो मी, वर्षाच्या आत कोणाला ठेवत नाही, पुरा महाराष्ट्र घालून टाकतो वर्षाच्या आत पुरा, तुम्ही काय ताण घेऊ नका. पण मला एक वर्ष जरा थोडं आता काम करून द्या. ते मी समाजाला सांगितलं होतं की मला 2 वर्षे मला आणि माझ्या समाजाला लई हिनवलंय, मला जरा हिशोब तर करून द्या थोडा थोडा, कारण हे लय मोठ्या टोळ्या आहेत माझ्या जवळच्या पण आणि लांबच्या पण. बऱ्याच जणांना वाटतंय मी आणखी संगत झेंडवतोय, मिळत नाही. थांब जरशी, हा थांब, लय मोठे आहे त्याच्यात. कुणी त्या नेत्याचं ऐकून पत्रकार परिषद घेतोय, त्या नेत्याचं ऐकून पत्रकार परिषद घेतोय, माझ्या विरोधात जातोय, हे सगळे षडयंत्र बाहेर पडणार आहे. दिवाळी मागायला कोण कोण गेलं कोणाच्या बंगल्यावरती, हे टप्प्याटप्प्यात सगळं घेतो, पुराव्यासहित घ्यायलो ना, असं नाही घ्यायलो नसता. इथून पुढं तुम्ही तुमचा लढा आरक्षणासाठी महानाव घेऊन बोलू नका, आपण माफ करायला सोडून द्यायला तयार आहे. तुम्ही तुमचा लढा सरसकट मराठ्याला GR आणा, अर्धवट आणा. मी ह्या GR वरती दोन्ही साताऱ्याच्या म्हणजे पश्चिम महाराष्ट्राच्या आणि मराठवाड्यातला सगळा मराठा आरक्षणात घालतो. ते मी आता मागे सांगितलं, मला ते विषय याच्यात घ्यायचा नाही. फक्त एक गोष्ट लय महत्वाची आहे, आता मात्र ही गोष्ट सगळ्या मराठा समाजाने गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. अशी वेळ प्रत्येकावर येऊ शकते. या टायमाला जर तुम्ही भूमिका घेतली, जाऊ द्या तिकडं, आपल्याला विचारातच घेत नाही, म्हणजे संघटना असतील मराठ्यांच्या, नेते असतील मराठ्यांचे, राजकीय असतील, समन्वयक असतील, सेवक असतील, उद्या तुमच्यावर वेळ येईल तर त्या टायमाला असं वाटलं नाही पाहिजे की तुम्ही आमच्या टायमाला नव्हते. असं वाटलं पाहिजे राज्याला मराठे 17 जागेवर आहेत. पण ज्यावेळेस असा घातपाताचा कट रचला जातो, तुम्ही डायरेक्ट मुळावरच उठता, त्या टायमाला मराठे एक जीवानं मुसंडी मारते समोरच्याला की संदेश राज्यात आणि देशात गेलाच पाहिजे. उद्याच्याला पुन्हा बाजूला गेल्यावर तुम्ही माझ्या विरोधात भाषणं करा, पत्रकार परिषदा घ्या, मी घेईल तुमच्या, हे चालू द्या. पण ज्यावेळेस मुळावर उठले ते त्या टायमाला विचार करावा लागतो घातपाताच्या टायमाला, कारण तुमच्यावर जर अशी वेळ आली तर तुमचे लेकरं बाळ उघड्यावर पडणार, तुमचा संसार उद्ध्वस्त होणार. त्या टायमाला आम्ही हसून मजा नाही बघायची, तुमच्या मागं खामक्यावर उभारून ताकद करायची, ताकद द्यायची. तीच परिस्थिती इथं निर्माण केली. जर घातपात करते तर सगळ्या मराठ्यांनी हे मुळा जाळा सकट नायनाट झाला पाहिजे. कारण हे खोटं असेल तर त्या 2 आरोपींना विचारा, आणि त्यांनी आणि ह्या रचणाऱ्या धनंजय मुंडेंपासून मॅनेज होऊन प्रशासनाने कुणी कुणी किंवा काय काय शांत केलं तर मी सांगितलेल्या 100 जे लोक आहेत त्यांच्यापाशी फक्त येऊन बसा, तुमच्या डोक्याची झाकच येईल. आणि ते इतकं ध्यानातच आहे ना. कालपासून रेकॉर्डिंग ऐकतो आम्ही, मीडियाच्या बांधवा सांगतो, कालपासून संपणातच ते इतक्या आहे.
पाटील, तुम्ही आता म्हणले की झालटा
तुम्ही या रेकॉर्डिंग ज्या आहेत सगळ्या पोलिसांना दिल्यात का आणि तुम्ही या माध्यमांसमोर कधी उघड करणार?
मला वाटतं 2-4 दिवस आणखीन तपासाचा भाग आहे. तिकडून जोवर ते नाव घेत नाहीत तोपर्यंत मलाही घेता येत नाही, असं थोडं संकेत पाळायलोय मी. आम्ही त्यांना रेकॉर्डिंग दिलेल्या आहेत, सगळ्या शूटिंग दिलेल्या आहेत, सगळं दिलेलं आहे, टोटल काही ठेवलेलं नाही.
सध्याही तुमच्या जीवाला धोका आहे का आणि तुम्ही पोलीस प्रोटेक्शन अजून तुम्हाला वाढीव पाहिजे का, तुम्ही मागणी करणार का?
मला काही नको, मी समाजासाठी कुकूपासून घराच्या बाहेर आलेलं पोरग आहे. हा, हजारो करोड रुपये आले असते लाथा मारणारे लोक आहेत आम्ही. पैशासाठी स्वतःच्या जातीच्या मुळावर उठणारी पैदास आपली वड्याची नाही. पैशासाठी स्वतःच्या जातीच्या मुळावर उठू शकत नाही. हजारो करोड रुपये आले असते, लात मारली, समाजाचे लेकर आनंदी बघायचं काम केलं. मला कशाची गरज नाही, म्हणून मी मराठा समाजाला आव्हान केलं तुम्ही शांत राहा, कारण तुम्हाला मला अडचणीत नाही आणायचं. आणखीन मराठ्यांनी माझी भावना समजून घ्या, तुम्हाला अडचणीत नाही, तुम्ही फक्त सोपे सोपे कामं करायचे, अवघड करायला मी आहे ना. मी जेवर जिवंत आहे तोवर तुम्ही टेन्शन नाही घ्यायचं. मी मेल्यावर तुम्हाला काय करायचं ते काम.
अजूनही तुम्हाला धोका वाटतोय का? अजूनही आरोपी ताब्यात आहेत, पण अजूनही तुम्हाला धोका वाटतोय का?
हे बघा, बाहेर आहेत ना बरेच, पोलिसांनी कुठं धरलेत, आणखीन धरलेत मला नाही माहित, मी नाही विचारलं पुन्हा. लय मोठे आहेत आणखीन, आणखीन लय मोठे आहेत. आणि मी त्या धोक्या फिक्याला भेट असतो तर एवढी मोठी लढाई लढलोच नसतो. माझ्या मराठा समाजाच्या संघटनांनी, मराठा समाजाने आणि समन्वयकांनी समजून घ्या, मी फक्त मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून दिलंय म्हणून जर ही वेळ असेल तर तुमच्यावर सुद्धा हीच वेळ आली असती. ओबीसीतून तुम्ही आरक्षण सरसकट मागितलं असतं, पुढे होऊन लढला असता तर. म्हणून समजून घ्या, समान दुःख आहे. आणि मी माझ्या जातीसाठी लढतोय, मरायला कुठे देतोय? आणि असं मरण कोणाला यावा? चांगलं आहे ना जातीसाठी मरण येणं. त्या कुठं मरताय माणूस? अटॅक येतो, साप चावतो, ऍक्सिडेंट होतो, ट्रक खाली जातो, पुढे विहिरीत पडतो, काही होतं, ईज पडते अंगावर, बिल्डिंगवर पडतो, या काही जेवता जेवताच अटॅक आला गेला, मरतोय, काय पण होतो, ऑपरेशन करता करता काही काही मरते. आणि माझ्या जातीसाठी जर मी लढताना मरत असलो तर मी त्या आनंदाने स्वीकारायला तयार आहे. म्हणून मराठ्यांनी फक्त शांत राहा. मला खूप उंचीवर न्यायचं तुम्हाला, तुम्ही काळजी करू नका, मला काय होत नाही. आणि त्याच्याही ध्यानात आलं असं आता आपली पार्टी, आपली टीम, आपली गुंडाची टोळी कमजोर झाली. कारण व्हायच्या आधी 25 वर्षात कवाच कुणाला काही कळालेलं नाही, झाल्यावरही मेळ लागला नाही, कोणाकोणाचा खून केला का कोणाला गाडी खाली झालं. ही पहिली वेळ आहे जरांगे पाटला सुद्धा हात कमजोर नाही आहेत, बुडात हात टाकून माहिती काढू शकतं. हे त्याचाही आता कळालं असेल की आपण चुकीच्या माणसाच्या नादी लागलो.
पाटील तुम्ही आताच म्हटलं की झालटा फाटा या ठिकाणी भेट झाली, त्या ठिकाणी धनंजय मुंडे यांनी गोळ्या औषध पुरवण्यात गेलं. नेमकी ही गोळ्या औषध काय होतं आणि काय कट कारस्थान होते?
आता मला काय, मी थोडंच गोळ्याचा धंदा करतो, कोणत्या होत्या त्यालाच माहित. आता त्यांनी त्या आरोपी जे आहेत ना त्यांचं सगळे ना, आणि जे 100 लोक ऐकायला होते मुख्य, तेही शॉर्ट झालेले सगळे शॉर्ट. हे किती भयान चित्र आहे. अहो आता ना मला वाटतं 2-4 दिवसांनीच मी आणखीन उघडं करावं, कारण पत्रकारांनी प्रश्न विचारला मग पुन्हा बोलता होतो. त्यांच्यातले सुद्धा शॉर्ट आहेत हे कळाल्यावर. काल मी 2-4 माहिती त्यांच्या माणसाजवळ दिल्यात, हो दिल्यात. त्यांच्यासाठी सुद्धा किती विघातक माणूस आहे ह्यो. आपण म्हणतो ना ह्यो नेता कम साथ देतो, तो ओबीसीचा कार्यकर्ता कम साथ देतो. अगोदर हे वेगळं करतात आणि नंतर मात्र हेच कर असं नेत्याच्या आमदारांच्या बद्दल आहे, कार्यकर्त्यांच्या बद्दल आहे आणि अधिकाऱ्यांच्या बद्दल सुद्धा आहे. आता ते बावनकुळे साहेबाचं उदाहरण जे घेतलं आपण मग, ठीक आहे, मोर्चाच्या विरोधक आहे कधी माणूस आमच्या कशाचा, जे कळाल तेच खरं बोललो ना मी. काय म्हणलो का छगन भुजबळचं असं म्हणजे मग म्हणले असते आली याचा विरोधक आहे म्हणून म्हणतो. जे सत्य आरोपी जवळ आहे किंवा आरोपी जवळच्या दुसऱ्या मित्राजवळ आहे, आरोपी जवळच्या दुसऱ्या मित्राजवळ आहे ते सांगितलंय. आणि तुम्हाला खोटं वाटत असलं तुमचा एखादा विश्वासाचा माणूस पाठवून द्या, आम्ही दाखवायला लावतो ती.
पाटील, तुम्ही मगाशी म्हटलं आरोपींच्या जीविताला सुद्धा धोका आहे.
आरोपी जीवाला धोका
मगाशी म्हटलं तुम्ही की जे आरोपी अटक केलेले आहेत मगाशी म्हटलं.
मी का म्हणलो? आणि असला तर पोलीस आहेत ना, ते लक्ष ठेवते ना त्यांचं.
पाटील, आता तुम्ही धनंजय मुंडे यांचं नाव घेतलं, त्यांचं नाव घेतलं, याबरोबर आणखी किती लोक असू शकते या टप्प्यावर?
याच्यात 11-12 जण आहेत हे याच्यात. आता पुढे पुढे आणखीन उघडे पडत जातील आणि काही दुसरे पण आहेत ना आणखीन लय जण उड्या आणतात ना बुळबुळ. पैसे कमायच्या नादात तुम्ही काय करताय मराठ्यांच्या भावांनो लक्षात ठेवा. पैसे कमायच्या नादात तुम्ही कोणत्या थराला चाललाय? पुन्हा पुन्हा काल सांगितलेला शब्द सांगतो, आपला सुखी संसार करावा, कष्ट करावं, कुणाच्या पैशाच्या लालसेत येऊन आयुष्यातून उठू नका. तिथं सडत बसण्यापेक्षा जेलात त्या पैशाला काय अर्थ नाही. तुम्ही 10,000 करोड बी आणले, 2 करोड बी आणले तर ते घरी राहणार आहेत. घरचे सुखी नाही, तुम्ही पण सुखी नाही. त्या पैशाचा उपयोग काय? पैसा आपल्या लेकरा बाळाला, संसाराला, आपल्या सुखाच्या कामी यावा त्याच्यासाठी पैसा असतो. पैसा घेतला आणि ज्याला सडत बसली, काय साध्य केलं तुम्ही? त्याच्यामुळं जर कोणी इथून पुढे असतील आम्हाला माहित होणार आहेत आणि झालेत, म्हणजे ही टीम सोडून म्हणतो दुसरे आणखीन 2-4 आहेत. तुमचे जे पैशाचे नाद आहेत, नेत्यालाच तुम्ही बाप मानून किंवा नेता म्हणून काम करताना थोडे शाने व्हा. कुठं रेकॉर्डिंगन, व्हिडिओन, कुठं मग मारूचन हाणूचन, रस्त्यानेच हाणूचन, अमकच करू भानगडीत पडून तुमचे सुखी संसाराचं वाटोळं करू नका. माझ्या विरोधात बोलण्याच्या भानगडीत पडायचं सोडून द्या.
तुम्हाला सांगतो, आणखीन शाने व्हा. तुम्ही मागं सरकत नाही तर मी सुद्धा मागं सरकणार नाहीये, हे पण ध्यानात ठेवा. पुन्हा उद्या म्हणू नका ती आपल्या जातीची, आपल्या जातीची जरा मुळावरच उठायला लागली, ते जातीच आहे का? छत्रपती संभाजीराजे आमच्यातून गेले, आम्ही मराठ्यांनी धडा घेतला, आमचा राजा जाऊ शकतो. म्हणून मराठा समाज सतर्क आहे आणि मराठा समाज मी हुशार पण करतोय आणि मराठा समाज हुशार पण आहे. आणि इथून पुढे सुद्धा मराठ्यांनी सतर्क राहायचं, सावध राहायचं, खचायचं नाही, घाबरायचं नाही, हे तट लावून धाडसानं राहायचं.
पाटील, तुम्ही जे व्यक्तींना व्हिडिओ आणि रेकॉर्डिंग केली, ती आरोपी आणि धनंजय मुंडेचं संभाषण आहे.
आता ते तपासाचा भाग आहे म्हणून मी बोला ना, सगळं काय मी सांगितलं ना तुम्हाला सांगताना. त्याच्याकडे मेसेज येत, किती डिलीट केले तर त्याचे CDR निघतात, त्याचे सगळी दुनिया निघती. गृह मंत्रालयाच्या संबंधित सुद्धा काय विषय आहेत, खूप नेत्यांच्या संबंधित सुद्धा विषय आहेत, त्या आरोपींना माहिती आहेत. मी त्यांना सावध करायला, माझ्याबद्दलच बोललो असतो ना मी, माझं सारखं त्यांचं होऊ नये पाहुण्या रावळ्याच्या हाताने कुणाच्या हाताने त्यांच्या, म्हणून सावध करायला तुम्हाला चौकशी करायला रोग आलाय का नुसता तुमच्याबद्दल, माझ्याबद्दल नाही म्हणणार. मी लय खंबीर आहे म्हणून तर त्याचं नेटवर्क भेदलंय, मी छेदलंय पुरं, खंबीर आहे म्हणूनच छेदू शकलोय. त्याची काळजी नाही, त्याची काळजी नाही, त्याला बघतो मी, त्याची काळजी नाही.
पाटील, प्रत्येक शब्द तुम्ही माझ्या जीविताला धोका असल्याचं म्हणत होता, कुठंतरी पुसटची कल्पना होती तुम्हाला एका
नाही नाही, ते वेगळे होते दुसरे आणखी लय टोळ्या येऊ येऊ गेल्या, लय जण दमून गेले. म्हणून तर हे शेवटचं सांगितलं मी, सुखी खा, कष्ट करा, कमवा, पैशाच्या नादात सुखी संसाराचं वाटोळं करू नका, इथून पुढे तरी शाने व्हा. म्हणूनच सांगायला ना, मी खेटायची तयारी केलेली, मी तयारी केलेली, लक्षात ठेवा. आणि धनंजय मुंडे कुकूपासून आलेल्या माणसाच्या नादी नसतं लागायचं, तुला चुकी ठिकाणी हात टाकलाय, ध्यानात ठेव.
आणि आताची दोन आरोपीला अटक केली, आणखी आरोपीला अटक करण्याची काही तुमची मागणी, तुमच्याशी बोलणं झालं, चर्चा झाली?
सांगणार नाही, म्हणणार नाही. माहिती होती ती त्यांना सांगितले असं असं काय बघा, त्यांचं मुळात जाणं काम आहे. आमच्या कोर्टात म्हणजे जनतेच्या कोर्टात प्रतिष्ठित सगळ्या पक्षांच्या लोकांसमोर सत्य काय सगळ्याला माहिती, त्यामुळे मी टेन्शन घेत नाही. यांना जर माहित नसतं, 100 मध्ये लहान ताकद नाही. हे महाराष्ट्रात जेवढे पक्ष आहेत ना त्याचे प्रमुख लोक आहेत. महाराष्ट्रात जेवढे पक्ष आहेत त्याचे प्रमुख लोक आहेत, कोणत्याच पक्षाला म्हणू शकत नाही आमचा कोणीच नव्हता तिथं किंवा आम्हाला काय माहित नाही. सगळ्या पक्षातल्या प्रतिष्ठित ते दोन लोक तिथं होते, त्यांना सगळ्यांना माहिती. त्यामुळे उद्या हे सुटले काय, आले काय, मी काय म्हणणार नाही, धरले काय, खरं काय हे आम्हाला सगळ्यांना माहिती.
शेवटचा प्रश्न, यापूर्वी काल नानाच्या गाडीवर सुद्धा हल्ला झाला होता, हा तो त्या कटातलाच प्रकार होता.
येऊ नसेल वाटतं मला, परंतु हे कालचं जे बोललेलं आहे ना आरोप, ते त्यालाही डुकरासारखं उचलून नेईल आणि त्याचाही समजा काय खात्मा करीन का काय ते, त्यामुळं तिथं धोका आहे. त्यांना सुद्धा संरक्षण घेणं आणि तो सुद्धा तपास करणं मुख्यमंत्री साहेबांची जबाबदारी. मुख्यमंत्री साहेब हमेशाच आदेश देतात कशाचा बी, ती चौकशी करा, ती करा, याच्यात बी सखोल घुसा ना. आता एखाद्या दिवस एक प्रामाणिक म्हणून सांगतो, नागरिक म्हणून तुमचं सुद्धा काही मी होऊ शकतो. म्हणून जनतेसाठी आणि तुमच्यासाठी आणि राज्यातल्या सगळ्या पक्षातल्या नेत्यांसाठी आणि त्यांच्याही भावकीतल्या काही गोष्टी निघतात का, त्याही खूप हिताच्या आहेत. पुढचे होणारे डाव मोडून पडू शकतात. तुम्ही राजकारण टिकवण्यासाठी जर म्हणलात काहीच आढळलं नाही तर इथं राजकारण चालवणाऱ्या जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना माहिती आहे खरं आहे. त्याच्यामुळे इथं दूध का दूध पाणी का पाणी आमच्याकडून झालेलंच. तुम्ही काय करताय? लोक म्हणतात ना यंत्रणा ही सरकारच्या आहारी जाते किंवा कार्यकर्त्याच्या आहारी जाते, ही आम्हाला सिद्ध होणार. आम्ही खूप मोठं स्टिंग ऑपरेशन केल्यासारखं केलंय. त्याच्यामुळं बघूयात आता मुख्यमंत्री साहेब काय करतायत, ती करतील. आहेत अजितदादांनाही वाटणार आता की घाण किती दिवस सांभाळायची. जर असं डाव होणार असले उद्ध्वस्त व्हायचे काम आहेत नाही. म्हणून फडणवीस साहेबांनी आता मात्र याच्या खोलात जावं, याच्या सोडला त्या प्रकारात सोड, ह्या प्रकारात सोड, सोडून सोडून राज्याच्या आणि राज्याच्या जनतेच्या जर मुळावरच उठणार असलं तर याचा आता शेवट का.
धनंजय मुंडेंच्या अटकेची मागणी तुम्ही
मी माहिती सांगितली SP साहेबांना, मी ते तपासात आहे म्हणून काय बोलणार नाही, पुन्हा ते शब्द वापरतो. आम्ही सांगितलं असं असं कळालंय, तुम्ही याची चौकशी करा. आम्ही काय शब्द वापरले, चौकशी करा. करतील नाही करतील, खरं जनतेच्या कोर्टात आलेलं आहे, मी त्याचं टेन्शन घेत नाही. ते लोक नसतील तर मग मात्र मला लोड राहिला. तिथं लोक आहेत ना, खरं काय आहे ते यांना माहिती आहे ना. सरकार आणि प्रशासन खऱ्याचं खोटं करतंय हे ऑटोमॅटिक उघडं पडणार आहे. कारण इतके लोक हे जातवान आहेत, अस्सल ओरिजिनल शहाण्णव कोळी, खोटं नाही बोलत. मरण आलं तरी चालन, ते लोक असे आहेत, ते 100-50 जण मरण आलं तरी चालन पण खोटं नाही बोलणार. जे खरं आहे तेच तोंडातून वाक्य फेकणार. मग आपल्या घरातला जरी माणूस असला तरी ते लोक असे आहेत, बीड जिल्ह्यातले जालना जिल्ह्यातले बोलवलेले, घरातला माणूस असला तरीही न खोटं बोलणारे लोक आहेत.
आणि त्यांचे नावं ज्यावेळेस आम्ही सांगू हे होती त्यावेळेस अख्ख्या महाराष्ट्राला आणि बीड जिल्ह्याला, जालना जिल्ह्याला पटन हे लोक खोटं नाही बोलू शकत.
पटेल एकीकडं
बजरंग बाप्पा सोनवणे आणि डॉक्टर कल्याण काळे यांनी या संपूर्ण प्रकरणाची आता SIT चौकशी मागणी केली, तुमची तशी मागणी आहे?
हे बघा, आता बजरंग बाप्पा किंवा काळेसाहेब खासदार असतील तर या बघा, त्याच्यात राजकारणाचा विषय नाही. प्रत्येकाला वाटतं जर इतकी वाईट वेळ एखाद्यावरती आणणार असले तर त्याच्या त्याच्या पद्धतीने जे ते मागणी करतायत, मागणी नको करू असं तर म्हणू शकत नाही, किंवा प्रत्येकाला तो अधिकार आहे. कारण जीवावर उठल्याच्या नंतर वेळ ही कोणावर पण येऊ शकते, कोणावर पण. आणि मग कोणावर पण वेळ येणार असली तर त्यांच्यावर वेळ आल्यावर आपण साथ नाही देणार, आपल्यावर वेळ आली तर ते नाही देणार. म्हणून सगळ्यांनीच सांगितलं मी, मराठा समाजाच्या संघटना असतील, स्वयंसेवक असतील, समन्वयक असतील, जे जे मराठ्यांचे पक्ष असतील किंवा मराठ्यांचे नेते असतील, यांनी खूप बारकाईने लक्ष घालणं गरजेचं आहे, खूप. कारण माझ्यासारखी वेळ तुमच्यावर पण येऊ शकते. मी लय पुढचा आहे म्हणून मी मधीच फासा टाकला, डुक्कर धराचा फासा आमच्याजवळ पण आहे. हा, उंदराला मोरकी घालणे कळतं का तुला? उंदराला मोरकी घालणे तुला नाही कळायचं बाळा, तू लय चूक केली. हा, आम्ही डुकराला सुद्धा फासा टाकतो, वरच्या पाखराच्या लांबूनच मोजितो. तू उगाच तुला माहित नाही आणखीन रसा तळाला जाणे खडे खडे वर येणे. तू बघ आता काय होतंय पुढं.
SIT चौकशी व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
मी फक्त तेवढ्यावरच ठाम. आमच्या कोर्टात जनतेच्या सत्य न्याय झालेला आहे. आम्ही फक्त सांगितलं असं असं कळालंय, चौकशी करा. प्रतिष्ठा प्रशासनाचे, गृह मंत्रालयाचे, पोलिसांचे ठेवायचे असले तर ते सत्याला जाणार, ठेवायचे नसते तर जाणार नाही. आम्हाला माहित नसतं तर आम्ही काय म्हणलो असतो, आम्ही फक्त म्हणलो होतो असं असं कानावर आले आणि चौकशी करा, निघालं खोटं खरं आम्हाला माहित नव्हतं. इथं सगळ्या लोकांना माहित. त्याच्यामुळे तुम्ही काय करणार आहेत याची महाराष्ट्र वाट बघणार आहे. पोलीस प्रशासन काय करतंय, गृह मंत्रालय काय करतंय याची लोक वाट बघणार.
पाटील, पंकजा मुंडे यांनी SPना काल फोन केलाय आणि जरांगे पाटलांची सुरक्षेची काळजी घ्या असं सांगितलं पंकजा मुंडेंनी.
चला धन्यवाद. कुणी? पंकजा मुंडेंनी काय सांगितलंय?
हो, त्यांना SPना फोन केलाय आणि जरांगे पाटलाच्या काळजी घ्या, सुरक्षेची काळजी घ्या असं सांगितलं.
अच्छा, नाही, मला नव्हतं माहिती पंकजाताई मुंडेंनी काय सांगितलं हे मला नव्हतं माहिती, परंतु ठीक आहे ना, त्यांचं वाटलं असेल त्यांना की सांगावं, चांगली गोष्ट.
त्याला पंढरपूरमध्ये मराठा आंदोलक आणि लक्ष्मण हाके समोर समोर आणि खूप मोठा वाद झाला.
नाही नाही, असं काय, हे बघा, मी शांततेचं प्रत्येकाला आवाहन केलेलं आहे. मी तुम्हाला मोठं करतो, चांगलं करतो, थोडे दिवस दम धरायला लागत असतो. सैन्य आधी सुखी समाधानी बळकट झालं पाहिजे. आधी आरक्षणात जाऊ द्या, नोकऱ्या मिळू द्या, चांगले शिक्षण घेऊ द्या, जरा मजबूत समाजाचे लेकरं समाज होऊ द्या, आणि मग बेडानं काय बेडायचं. आणखीन आपल्याला मिळायचंय त्यांना मिळालेलं आहे. आणि तुम्ही काय करता पोरं, ते असले बांडगे बुंडगे यांच्या पुढे आरडाता, आणि मग यांचं नाटकं फक्त संरक्षण लागाय पुरते, तुमच्यामुळे घेण्याने संरक्षण लागत नाही. त्यामुळे गप राहा ना, आधी बळकट हो, ते बी कुठं जाणार नाहीत, आपल्याला कुठं जायचं नाही. दम धरायचा, आधी आपल्याला मिळायचं राहिलंय, त्यांना मिळालंय म्हणून ते बोलतात. बोलले काय होतं, बोलून द्या ना. फक्त ध्यानात ठेवायचं, क्षत्रिय मराठा विसरत नसतो, डोळ्यातला राग दिसू द्यायचा नाही. याला म्हणते गेम टाकणं. फिट तर पाहिजे, फिट तर पाहिजे, सोडून तर द्यायचं नाही, रोष तर कमी होऊ द्यायचा नाही, डोळ्यातला राग दिसून द्यायचा नाही, पण सुट्टी द्यायची नाही. टप्प्यात आला की कार्यक्रम. त्याच्यामुळे थोडं थांबा, धीर धरा, शांत राहा. माझी विनंती आहे सगळ्याला मराठा समाजाला, मी व्यवस्थित करतो सगळं, मी चांगला आहे, टेन्शन घेऊ नका. आता गर्दी लई करायला तिकडं प्रचंड, मी म्हणू शकत नाही नका येऊ, पण तुम्ही फक्त शांततेने घ्या, एवढीच माझी विनंती आहे. धन्यवाद.